नमो शेतकरी योजनेच्या सातव्या हप्त्याची वाट पाहणाऱ्या सर्व शेतकऱ्यांसाठी अत्यंत मोठी आणि आनंदाची बातमी आता समोर आली आहे. बऱ्याच दिवसापासून शेतकरी बांधव नमो शेतकरी योजनेच्या सातव्या हप्त्याची वाट पाहत होते, परंतु बऱ्याचशा अशा अनेक बातम्या आल्या होत्या की पोळ्याच्या शुभमुहूर्तावर नमोचा हप्ता जमा होणार व गणपती उत्सवाच्या निमित्त नमो शेतकरी योजनेचा हप्ता जमा होणार, परंतु शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये एक पण रुपया जमा झालेला नाही. तर मग सत्य काय आहे? नमो शेतकरी योजनेचा हप्ता कधी जमा होणार याबाबत सविस्तर अशी माहिती आज या ठिकाणी शासनामार्फत दिली आहे. बघा शेतकरी बांधवांनो, आज अखेर सर्व शेतकऱ्यांसाठी तो आनंदाचा दिवस आलेला आहे. म्हणजे की आज टोटल शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नमो शेतकरी योजनेच्या माध्यमातून टोटल 2000 रुपयांची रक्कम जमा होणार आहे, अशी माहिती स्वतः राज्य शासनाने दिली आहे. तर मग शेतकरी बांधवांनो, आजपासून महाराष्ट्रामधील 36 जिल्ह्यांपैकी 16 जिल्ह्यामधील पात्र शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता 2000 रुपयाप्रमाणे जमा होत आहे. तुमच्या खात्यामध्ये 2 ऑगस्ट रोजी PM किसान योजनेचा 20वा हप्ता जमा झाल्याप्रमाणे आता नमो शेतकरी योजनेचा पण हप्ता आज तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. बऱ्याचशा ज्या काय अफवा सुटल्या होत्या की गणेश उत्सवाच्या निमित्ताने हप्ता जमा होणार, परंतु बघा सत्यामध्ये शेतकऱ्याच्या खात्यामध्ये एक पण रुपया जमा झाला नाही. आज अखेर अशी महत्त्वाची बातमी समोर आली आहे. भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या माध्यमातून तुमच्या खात्यामध्ये 2000 रुपये सोडण्यात आले होते. तर बघा आजपासून बघा तुमच्या खात्यामध्ये राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता म्हणजे की 2000 रुपये सोडण्यात येणार आहे. तर मग शेतकरी बांधवांनो, हे महत्त्वाचे 16 जिल्हे आहे ज्या जिल्ह्यांची यादी आज सरकारने स्पष्टपणे जाहीर केलेली आहे. कसल्याही प्रकारे अफवांवर विश्वास ठेवू नका. बऱ्याच दिवसापासून अफवा सुटल्या होत्या की गणेश उत्सवाला हप्ता मिळणार, तर बघा आज महाराष्ट्रामधील एकूण 36 जिल्ह्यांपैकी प्रमुख 16 जिल्ह्यांची निवड करण्यात आली आहे. या 16 जिल्ह्यामधील 50 लाख शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता जमा होणार आहे. तर हे 16 जिल्हे कोणते आहे ते सुद्धा आपण पुढे पाहणारच आहोत. आज, उद्या आणि परवा बघा या 3 दिवसामध्ये 16 जिल्ह्यामधील पात्र शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार आहे. आजपासून या ठिकाणी सुरुवात तरी झालेली आहे. बऱ्याच दिवसापासून सुरुवातच सुरू झाली नव्हती हप्ता वितरण करायची, परंतु बघा आज या ठिकाणी त्यानंतर पुढच्या आठवड्यामध्ये उर्वरित म्हणजे की शेतकरी बांधवांनो बघा आता काही शेतकऱ्यांची या ठिकाणी अर्धाची छाननी राहिलेली आहे, परंतु बघा आता काही जिल्हे असे आहे ज्या जिल्ह्यांची अर्धाची छाननी राहिलेली आहे, तर ते जिल्हे आपण नंतर पाहणारच आहोत. परंतु बघा आता या ठिकाणी 3 दिवसाच्या आतमध्ये उर्वरित राहिलेल्या जिल्ह्यामध्ये हप्ता जमा होणार, परंतु आज टोटल 16 जिल्ह्यांची यादी सरकारने स्पष्टपणे सांगण्यात आलेली आहे. म्हणजे की आज या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून हप्ता रक्कम जमा होणार अशी माहिती स्पष्टपणे सांगण्यात आलेली आहे. तर शेतकरी बांधवांनो, राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून कालच नमो शेतकरी योजनेचा हप्ता तुमच्या खात्यामध्ये सोडण्यात येणार होता, परंतु काल काही तांत्रिक अडचणीमुळे बँकेवरचे सर्व्हर डाऊन होते, त्यामुळे तुमच्या खात्यामध्ये काल नमो शेतकरी योजनेचा हप्ता आला नव्हता. परंतु आज सर्व बँकांना सुरळीतपणे सुरू झाले आहे. बँकांमध्ये आलेल्या तांत्रिक अडचणी दूर झाल्या आहे. त्यामुळे आज बघा तुमच्या खात्यामध्ये नमो शेतकरी योजनेचा 7वा हप्ता 100% जमा होणार अशी माहिती स्वतः देवेंद्र फडणवीस साहेबांनी दिलेली आहे. तर मग शेतकरी बांधवांनो, ज्या शेतकरी बांधवांना 2 ऑगस्ट रोजी PM किसान योजनेचा 20वा हप्ता बघा 2000 रुपये प्रमाणे या ठिकाणी आलेला नसेल, बघा त्यांच्या खात्यामध्ये आज दोन्ही हप्त्यांचे एकूण 4000 रुपये पण जमा होणार आहे. म्हणजेच नमोचा 7वा हप्ता आणि PMचा 20वा हप्ता बघा, जर तुम्हाला PMचा हप्ता आला नसेल तर बघा तुम्हाला हप्ता मिळेल, परंतु एक महत्त्वाचं काम करावं लागेल तेव्हा तुम्हाला PMचा पण मिळेल, नाहीतर मग तुम्हाला नमोचा मिळू शकतो. बघा आता 4000 रुपये तुम्हाला या ठिकाणी मिळू शकतात. म्हणजे की कसे, नमोचा तर आज तुम्हाला मिळणारच आहे, परंतु फक्त या 16 जिल्ह्यांची यादी सरकारच्या माध्यमातून आज जाहीर करण्यात आलेली आहे. आता ते महत्त्वाचे कोणते 16 जिल्हे आहे ते आता आपण पाहून घेऊया. तर शेतकरी बांधवांनो, तुम्ही ही महत्त्वाची कामे केलेली असतील तरच तुमच्या खात्यामध्ये सरकारच्या माध्यमातून हे पैसे जमा केले जाणार आहे. भरपूर शेतकऱ्यांनी ही कामे न केल्यामुळे PMचा 20वा हप्ता त्यांना मिळालेला नाही. ज्यांना PMचा हप्ता मिळालेला नसेल त्यांच्या खात्यामध्ये दोन्ही हप्ते एकत्र येणार आहेत. बघा यासाठी तुमचे फार्मर ID card असणे गरजेचे आहे. तसेच तुमचं आधार कार्ड बँक खात्याला लिंक पाहिजे. बघा DBT activity असायला पाहिजे. म्हणजे की शेतकरी बांधवांनो, हे पैसे डायरेक्ट DBTच्या माध्यमातून तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. आता शेतकरी बांधवांनो, यासोबत तुमच्या आधार कार्डवरील नाव, पत्ता, फोटो आणि जन्मतारीख व्यवस्थितपणे असले पाहिजे. बघा तुम्ही तपासायला पाहिजे तुमचा आधार कार्डवर जे नाव आहे तेच नाव तुमच्या बँक पासबुकवर आहे का, हे सुद्धा तुम्ही तपासणे गरजेचे आहे. जर हे जुळत नसेल तर तुम्हाला पैसे येणार नाही. जर तुम्हाला वाट या ठिकाणी बघा शेतकरी बांधवांनो, तुम्हाला वाटत असेल की आपल्या खात्यात बघा सुद्धा या ठिकाणी नमोचा हप्ता यावा, तर तुम्ही ही महत्त्वाची कामे लवकरात लवकर करून घ्या. कारण राज्य सरकारने दिलेल्या माहितीनुसार राज्यातील सर्व शेतकऱ्याला नमो शेतकरी योजनेचा हप्ता मिळणार नाही. बघा यासाठी नवीन पात्रता आता लावण्यात आलेली आहे. पहिली पात्रता म्हणजे शेतकऱ्यांकडे पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड असायला पाहिजे. पांढरे रेशन कार्ड असलेल्या शेतकऱ्याला हप्ता मिळणार नाही, कारण ही योजना फक्त गरीब कुटुंबासाठी आहे. दुसरी पात्रता म्हणजे तुमच्या घरामधील कोणताही सदस्य बघा सरकारी कर्मचारी नसावा आणि तुमचे उत्पन्न शासनाने ठेवलेल्या मर्यादेपेक्षा जास्त नसावे. म्हणजे की शेतकरी बांधवांनो बघा, ज्या शेतकरी बांधवांनी या ठिकाणी कर्ज घेतले असेल त्यांच्यासाठी दिलासा देणारी बातमी आहे. बघा, राज्याचे कृषी मंत्री दत्तात्रय मामा भरणे यांनी कर्जमाफीसाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याकडे बघा परिपत्रक पाठवले आहे. लवकरच मोदी साहेबांच्या माध्यमातून कर्जमाफीला सुरुवात होणार आहे. त्यामुळे ज्यांनी कर्ज घेतले आहे त्यांनी पण काळजी करू नये. लवकरच तुम्ही बघा 2 लाखाची कर्जमाफी करण्यात येणार आहे. बघा, काही खेडेगावातील बँकांमध्ये नमो शेतकरी योजनेचा हप्ता जमा होणार नाही, कारण त्यांना बँकांना आधार लिंक डेबिटच्या माध्यमातून या ठिकाणी झालेले नसते. बघा, आता जे काय शहरी किंवा तालुक्याच्या ठिकाणी जे काय बँका आहे बघा, येथे या ठिकाणी पैसे येणार. यामध्ये आता कोणकोणत्या बँका आहेत तर बघा, HDFC bank बघा, ICICI bank. आता बघा, जर तुम्ही आधार लिंक जर केला असेल तर तुम्हाला आज याच जिल्ह्यामध्ये कसल्याही परिस्थितीमध्ये हप्ता येणार आहे. आणि तुमचे जर पासबुक या बँकेमध्ये असेल म्हणजे की बघा ICICI bank, आता ही तर आपण पाहिली, परंतु बघा IDFC bank बघा, कोटक महिंद्रा बँक बघा, पंजाब नॅशनल बँक बघा, बँक ऑफ इंडिया बघा, बँक ऑफ महाराष्ट्र आणि कॅनरा बँक. अशा प्रकारे बघा ज्या बँका आहे सरकारी किंवा खाजगी, या बँकांमध्ये आज सरकारच्या माध्यमातून कसल्याही परिस्थितीमध्ये रक्कम जमा होणार आहे. तर बघा, यामध्ये आता जे काय जिल्ह्यांची यादी सरकारच्या माध्यमातून जारी करण्यात आलेली आहे. तर बघा, यामध्ये पहिला जिल्हा आहे तो म्हणजे की रायगड, त्यासोबत रत्नागिरी, बुलढाणा. बघा, आता जर तुम्ही बुलढाणा जिल्ह्यामधील असाल आणि तेथून जर आपला व्हिडिओ पाहत असाल तर आज सरकारच्या माध्यमातून टोटल 2000 रुपये तुमच्या खात्यामध्ये जमा होणार. त्यानंतर बघा, कोल्हापूर आहे, अमरावती आहे, परभणी आहे, बीड, जालना आणि छत्रपती संभाजीनगर, धाराशिव यांसारख्या जिल्ह्यांमध्ये हे पैसे जमा होणार आहेत, कारण या जिल्ह्यांमध्ये सर्वात अगोदर PMचा हप्ता आला होता. बघा, त्यामुळे येथे नमोचा हप्ता या ठिकाणी येण्याची या ठिकाणी माहिती सरकारच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार 4 महिने पूर्ण या ठिकाणी होऊन गेलेले आहे. बघा, खूप उशीर नमो शेतकरी योजनेचा हप्ता मिळण्यासाठी झालेला आहे. तर मग शेतकरी बांधवांनो, तुम्हाला सर्वात महत्त्वाचे काम करून घ्या तरच तुमच्या खात्यामध्ये जमा होणार. म्हणजे की KYC तर तुम्हाला करायचीच आहे. आणि सर्वात महत्त्वाचा व्हिडिओचा पॉईंट म्हणजे की जाणून घ्या, बऱ्याच दिवसापासून अशा अफवा सुटलेली आहे की नमो शेतकरी योजनेचा 7वा हप्ता पोळ्याच्या शुभ मुहूर्तावर जमा होणार, गणेश उत्सवाच्या मुहूर्तावर जमा होणार, पण सत्यामध्ये तसे काही झालेले नाही. त्यामुळे कसल्याही प्रकारे अफवांवर विश्वास ठेवू नका. आता सर्व शेतकऱ्यांचा हा प्रश्न आहे की म्हणजे बरेचसे असे शेतकरी आहे ज्यांना PM किसान महासन्मान निधी योजनेचा हप्ता आलेला नाही. आता त्यांनी काय करावे?
तर त्यांना सर्वात महत्त्वाचं एक काम करावं लागेल, तर त्यांच्या खात्यामध्ये नमो शेतकरी योजनेच्या हप्त्यासोबतच म्हणजे की बघा PMचा पण हप्ता जमा होणार, म्हणजे की टोटल 4000 रुपये त्यांना मिळणार. तर त्यांना एक सर्वात महत्त्वाचं काम करायचं, तरच त्यांच्या खात्यामध्ये हप्ता जमा होणार. तर मग शेतकरी बांधवांनो बघा, कसल्याही प्रकारे अफवांवर विश्वास ठेवायचा नाही. ज्या काय अफवा सुटल्या होत्या की हप्ता आज येणार, हप्ता उद्या येणार, परंतु बघा सत्यामध्ये शेतकऱ्याला एक पण रुपया मिळालेला नव्हता. तर मग अशा अफवांवर विश्वास ठेवू नका. आता जो काय सर्व शेतकऱ्यांचा प्रश्न आहे, आम्हाला तर काय नमो शेतकरी योजनेचा हप्ता या ठिकाणी मागचं पण मिळालेला नाही. आता काही शेतकऱ्यांनी असे प्रश्न विचारले आहे, तर ज्या शेतकऱ्याला नमो शेतकरी योजनेचा मागचा पण हप्ता मिळालेला नाही, म्हणजे की सहावा पण हप्ता मिळालेला नाही आणि आताचा PM किसान योजनेचा 20वा पण हप्ता मिळाला नाही, तर त्यांना सर्वात महत्त्वाचं एक काम करायचं आहे. आता लक्षपूर्वक आणि कान देऊन ऐका, म्हणजे की शेतकरी बांधवांनो बघा, तुम्हाला सर्वात प्रथम पोस्ट ऑफिस किंवा पोस्ट बँकचे खाते उघडायचे आहे. आता पोस्ट ऑफिस किंवा पोस्ट बँकचे खाते उघडल्यानंतर तुम्हाला सर्वात प्रथम तुमची KYC करून घ्यायची आहे बघा. आणि KYC केल्यानंतर जर तुमचे आधार कार्ड 15 वर्षापेक्षा जुने असेल तर ते अपडेट देखील करून घ्यायचं आहे. म्हणजे की शेतकरी बांधवांनो बघा, जर तुमचे आधार कार्ड 15 वर्षापेक्षा जुनं असेल बघा, तर तुम्ही काय करायचं आहे, ते पहिले सूट अपडेट करून घ्यायचं आहे. नंतर पोस्ट बँकचे खाते उघडायचे आहे. नंतर जेवढे काय तुमचे रखडलेले हप्ते आहे सर्व तुमच्या खात्यावर जमा होणार आहेत, अशी महत्त्वाची माहिती आज राज्य शासनाच्या माध्यमातून मिळालेली आहे. तर मग शेतकरी बांधवांनो, कसल्याही प्रकारे अफवांवर विश्वास ठेवू नका. ही होती आताची सर्वात महत्त्वाची बातमी. व्हिडिओ कसा वाटला मॅसेज करून नक्की सांगा. धन्यवाद.